श्री स्वामी समर्थ. जेव्हा तुमच्याच लोकांनी तुमची साथ सोडली असेल तर समजून जा, त्यांचं तुमच्याकडे असलेलं काम आता झालेलं आहे. ते मनाने खूप चांगले असतात, फक्त जास्त डोकं असणारी लोकं त्यांचा खूप जास्त फायदा उचलतात. नेहमीच इतरांना खुश करण्याचा प्रयत्न करू नका. दुसऱ्यांना खुश करता करता लोक आपली खुशी विसरून जातात. तुम्हाला दुसरं कुणीही समजून घेऊ शकत नाही. तुम्ही काय करू शकता हे फक्त आणि फक्त तुम्हालाच माहिती आहे. ही वेळ अशी चालू आहे की जो वेळेसोबत स्वतःला बदलू शकत नाही तो काहीही करू शकत नाही. ते जसे तुमच्याशी वागत असतील तसेच तुम्ही देखील त्यांच्याशी वागून बघा, तेव्हाच तुम्ही आजच्या दुनियेतील लोकांसोबत टिकून राहू शकता. विचार करत बसतो तो आयुष्यभर विचारच करत बसतो आणि जो प्रयत्न करतो तो आज नाही तर उद्या नक्कीच यश वाटतो. तुम्ही कितीही यशस्वी व्हा, पण ज्याला तुमचं वाईट करायचं आहे तो वाईट करतच राहणार आहे. लोकांबरोबर बोलणं यासाठी कमी केलं आहे कारण त्यांच्याच तोंडून मी माझं वाईट ऐकलं आहे. मनापासून विचार करा की तुम्हाला काय करायचं आहे, डोकं आपोआपच चालेल. जर तुम्ही कुणाचा सहारा बनू शकत नाही तर किमान तुम्ही कुणाच्या दुःखाचं कारण तरी बनू नका. जर तुम्ही मोक्याची वाट बघत असाल तर हे चुकीचं आहे, कारण मोका मिळत नसतो, आपल्याला बनवावा लागतो. जोपर्यंत तुम्ही यशस्वी होत नाही तोपर्यंत कुणाला काहीच सांगू नका की तुम्ही नेमकं करताय तरी काय. यशाच्या शर्यतीत कायम टिकण्यासाठी काही ना काही नवीन करण्याचा प्रयत्न करा. जोपर्यंत भीती आहे तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाही, पण ज्या दिवशी तुमच्या मनातील भीती जाईल त्या दिवशी तुम्ही सर्व काही करू शकता. जर तुमच्याजवळ पैसा असेल तरच तुम्हाला दुनिया विचारेल, नाहीतर आपली माणसं देखील आपल्याला ओळख दाखवत नाही. जीवनात कधीही उदास होऊ नका, कारण ही जिंदगी एका क्षणात बदलली जाऊ शकते. विचार करणं खूप मोठी गोष्ट नाही, तर काहीतरी करणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण विचार करण्यात आणि तो अस्तित्वात आणण्यात खूप मोठा फरक आहे. जिथे खोटं बोलून कुणाची तरी मदत होऊ शकते किंवा कुणाचा तरी जीव वाचू शकतो, त्या ठिकाणी खोटं सर्वात मोठं असू शकतं. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा हरण्याची भीती असते. कधी कुणाला सहजपणे अवेलेबल राहू नका, नाहीतर लोक तुम्हाला स्वस्त समजतील.
ज्या दिवशी कुणी एखादी व्यक्ती तुमची सवय बनून जाते त्या दिवसापासून ती व्यक्ती तुम्हाला कधीही उद्ध्वस्त करू शकते. हे परमेश्वरा, तू नक्कीच मला एकटं ठेव, पण अशा लोकांना कधीच मिळवू देऊ नकोस जे खेळ खेळून निघून जातात. चुका, आयुष्यात खाल्लेली ठोकरे मनुष्याला खूप काही शिकवून जातात. कधीच एका भेटीवर विश्वास ठेवू नका, कारण या दुनियेत गरज नसेल तर लोक वर्षानुवर्ष जपलेली नाती देखील विसरून जातात. ज्यांना ज्ञान आहे त्यांना घमंड कुठला आणि ज्यांना घमंड आहे त्यांना ज्ञान कोणतं? कोण आपला आहे आणि कोण परका आहे हे या वाईट वेळेने मला दाखवून दिलं आहे. आता तर आपलीच माणसं धोका द्यायला लागले आहेत, दुश्मन तर लांबची गोष्ट आहे. या दुनियेत सर्वात वजनदार मतलब आहे. मतलब झाल्यावर मोठ्यातील मोठं नातं देखील हलकं होऊन जातं. काय करणार आता माझ्याजवळ येऊन? मला सारखा सारखा अनुभव देऊन तुम्ही मला गमावून बसला आहात. ज्या व्यक्तीवर आपण सर्वात जास्त प्रेम करतो तीच आपला सर्वात जास्त फायदा घेते, कारण त्या व्यक्तीला आपली कमजोरी काय आहे हे माहिती असतं. इतकं समजदार बना की कुणाला तरी सहज माफ कराल, पण इतके मूर्ख बनू नका की आपल्याला धोका देणाऱ्यांवर पुन्हा तुम्ही विश्वास ठेवून बसाल. जर कोणी समजूनच घेत नसेल तर त्याला समजावून सांगण्याची काय गरज? जर कुणी मानतच नसेल तर त्याला मनवण्याची देखील काय गरज? ज्या नात्यात एकमेकांना एकमेकांची कदर नसेल तर त्या नात्यांना जबरदस्ती खेचून आणण्याचा प्रयत्न करू नका. जिंकणं कुणासाठी आणि हरणं कुणासाठी? आयुष्यभराच्या या तक्रारी कुणासाठी? ज्याच्याकडे जे आहे ते पुन्हा येणारच आहे आणि पुन्हा जाणारच आहे. मग मनुष्याला इतका अहंकार कशासाठी? खऱ्या मनाने कोणत्या तरी गरजू व्यक्तीला मदत करून पहा आणि मग मनाला शांती नाही भेटली तर सांगा. ज्यांना जायचं आहे त्यांना जाऊ द्या, कारण ते आज जरी थांबले तरी उद्या जाणारच आहेत. काहीतरी असं बोला की आम्हाला माहीत पडेल की तुम्ही आमचे आहात. कुणाला तरी इग्नोर करण्यात आणि बिझी असण्यात खूप मोठा फरक आहे. ज्यांना स्वप्न बघायला आवडतात त्यांना रात्र खूप छोटी वाटते आणि ज्यांना ती स्वप्न पूर्ण करायचे असतात त्यांना दिवस खूप छोटा वाटतो. सुंदरता यात नाही की आपण कसे दिसतो, तर सुंदरता यात आहे की आपण इतरांशी कसे वागतो. मला कमजोर समजण्याची चुकी करू नका. मला प्रेम आणि वार वेळ आल्यावर कसं करायचं हे चांगलंच माहिती आहे. शांतता कोणत्याही कारणाशिवाय असू शकत नाही, तर काही दुःख अशी असतात जी आपला आवाज देखील काढून घेतात.
चेहरा साफ, दिल में दाग, मुंह पर आप और दिल में साप, फक्त हेच या दुनियेचं सत्य आहे. वेळेवर बदलण्यातच आपली स्वतःची भलाई आहे, कारण वेळेनं बदलायचं ठरवलं तर आपल्याला खूप जास्त त्रास होईल. आजच्या दुनियेचं एक सत्य राहिलं आहे, ज्यांच्याजवळ पैसा आणि पद असेल त्यांच्यासोबत दुनिया चालेल. आजच्या दुनियेत एक सत्य राहिलं आहे, ज्याच्याजवळ पैसा आणि पद असेल त्याच्यासोबत दुनिया चालेल. मग तुम्ही कितीही घाणेरडे काम करा, तुम्ही कितीही वाईट वागा, तुम्ही कितीही चुका करा, पण तुम्ही बरोबरच असाल, कारण तुमच्याकडे पैसा असेल. हे कलियुग आहे साहेब. वाईट व्यक्तीबरोबर वाईट नाही झालं तरी चालेल, पण चांगल्या व्यक्तींबरोबर नेहमी वाईटच होतं. काही लोक आपला स्वार्थ साधण्यासाठी नाती जोडतात आणि स्वार्थ साधून झाला की नाती तोडतात, त्यामुळे सांभाळून राहा. त्यांना असं वाटतं की आमच्यापेक्षा बुद्धिमान माणूस कुणीच असू शकत नाही, पण खरं बघायला गेलं तर ते स्वतः असा विचार करून त्यांच्या आयुष्याची वाट लावून घेत असतात. जर त्यांना जायचं असेल तर जाऊ द्या. नात्यांमध्ये प्रेम चांगलं वाटतं, भीक मागणं नाही. ज्यांनी तुम्हाला दुःख दिलंय एक दिवस त्यांना देखील दुःख मिळणारच आहे. विश्वास ठेवा, ते दुःख बघण्याचा मोका देखील तुम्हाला मिळणारच आहे. आपले तर ते असतात जे इतरांसाठी आपल्याकडे दुर्लक्ष करत नाही. जर तुम्हाला कदर करायचीच असेल तर जिवंतपणी करा. अर्थी उचलल्यानंतर आपला राग करणारे देखील रडायला लागतात. जर तुम्ही शांतपणे सहन करत राहिला तर तुम्ही चांगले आहात, आणि जर तुम्ही आवाज चढवला तर तुमच्यासारखा वाईट कुणीही नाही. प्रत्येक नात्याच्या वेगवेगळ्या सीमा असतात, पण जेव्हा गोष्ट आत्मसन्मानाची येते तेव्हा ते नातं तोडलेलंच बरं. सहारा आणि अपेक्षा मनुष्याला कमजोर बनवतात, म्हणूनच स्वबळावर जगायला सुरुवात करा आणि मग बघा, या दुनियेत तुमच्यापेक्षा सुंदर तुमच्यासाठी कुणीही असू शकत नाही. किस्मत आणि आपल्या माणसांचा काही भरोसा नसतो, कारण या दोन गोष्टी कधीही पलटी खाऊ शकतात. ज्यांचं मन शांत आहे, ज्यांचं मन नरम आहे, ती लोक लगेचच रडतात, लगेचच रुसतात, पण ती लगेचच मानून देखील जातात. मी ऐकलं आहे, अशी लोक परमेश्वराला खूप आवडतात. अपेक्षा ठेवणं चुकीचं नाहीये. आपल्याकडून फक्त एक चुकी होते, आपण चुकीच्या लोकांकडून अपेक्षा ठेवतो. शब्दांची देखील एक अनोखी चव आहे. बोलण्याआधी आपण स्वतः चाखून पाहिली पाहिजे.
त्यांना आम्ही कधीच आझाद केलं आहे जे आमच्या मनात राहून इतर कुणाच्या तरी विचारात होते. ज्या व्यक्तीने दुःखामध्ये खुश राहायला शिकलं तर समजून जा, त्याने जिंदगी जगणं शिकलं. आयुष्यामध्ये तुम्ही हसायला शिका, रडणं काय तुम्हाला दुनिया शिकवेलच. मान्य आहे, प्रेम खूप महत्त्वाचं आहे, पण आपल्या इज्जतीपेक्षा सुंदर काहीच असू शकत नाही. सुंदर असणं महत्त्वाचं नाही, पण कोणासाठी तरी महत्त्वाचं असणं खूप सुंदर असतं. आनंदाने जीवन जगायचे असेल तर कधीच कोणावर मरू नका. प्रेमाचा देखील एक नवीन रूल आहे, जिथे आज तुम्ही आहात उद्या तिथे कुणीतरी वेगळाच असेल. आयुष्य मोहापासून सुरू होते आणि मोहाचा भंग झाल्यावर संपून जाते. कधी कुणाला आपली आठवण काढण्यासाठी फोन करू नका. काही दिवस शांत राहून बघा, मग समजेल त्यांच्या आयुष्यात तुमची किती कदर आहे. एक गोष्ट सांगू, जर तुम्ही कुणाला वारंवार दुखवत असाल आणि समोरची व्यक्ती शांतपणे ऐकून घेत असेल तर समजून जा, स्वतःपेक्षा जास्त प्रेम ती व्यक्ती तुमच्यावर करत आहे. सहन करायला शिकलंच हवं, पण मोका आल्यावर बोलायला देखील शिकायला हवं आणि आयुष्याच्या शांतीबरोबर शांततेने जगायला देखील शिकायला हवं. आपल्या छोट्याशा झोपडीमध्ये राज्य करण्यात इतकी मजा आहे की ती मजा इतरांच्या बंगल्यात काम करण्यात देखील नाही. काही लोक तुमच्यावर तितकंच प्रेम करतात जितका त्यांना तुमचा वापर करून घ्यायचा असतो. जेव्हा त्यांचा स्वार्थ संपून जातो तेव्हा तुमच्यावर असलेलं त्यांचं प्रेम देखील संपून जातं. मोठा व्यक्ती बनलात चांगली गोष्ट आहे, पण चांगला व्यक्ती बनणं त्यापेक्षा देखील चांगली गोष्ट आहे. आयुष्यात काहीतरी कमी असणं देखील खूप महत्त्वाचं आहे, त्याशिवाय जगण्याची मजा येत नाही. खऱ्या नात्याची सुंदरता एकमेकांच्या चुका सहन करण्यात आहे, कारण कुणीच चुका नसलेला व्यक्ती शोधत बसला तर नेहमी एकटे पडाल. कुणीही तुमची साथ देणार नाही. या दुनियेत तुम्हाला स्वतःलाच लढायचं आहे आणि तुम्हाला स्वतःलाच सांभाळायचं आहे. जेवढे जास्त तुम्ही घाबराल तितकीच जास्त लोक तुम्हाला घाबरवतील आणि जितकी जास्त तुम्ही हिंमत कराल तितकीच मोठी मोठी लोक देखील डोकं टेकतील. यशस्वी होण्यासाठी दोन गोष्टींची खूप आवश्यकता आहे. एक म्हणजे जी लोक तुमचे पाय खेचत असतील आणि दुसरी म्हणजे जी लोक तुम्ही पुढे जाण्यासाठी प्रयत्न करत असतील. आयुष्यात खुश राहायचं असेल तर पहिला त्यांना विसरा जे तुम्हाला विसरले आहेत. जितकं खरं प्रेम असेल तितकं दुःखही खूप जास्त असतं. जितक्या कमी अपेक्षा कराल तितकेच आयुष्यात आनंदी राहाल. बाहेरून शांत वाटण्यासाठी आतून खूप जास्त लढावं लागतं. पहिला स्वतःकडे लक्ष द्या आणि मग जर वेळ भेटला तर आमच्याकडे लक्ष द्या. वाईट वेळ एक अशी तिजोरी आहे जिथे सफलतेची हत्यारं मिळतात. तुम्ही त्यांच्यासाठी जगायला शिका जे तुमच्यासाठी मरायला देखील तयार आहे.
तुम्हाला किती जण ओळखतात हे महत्त्वाचं नाहीये, पण तुम्हाला ती का ओळखतात हे महत्त्वाचं आहे. चांगला विचार कराल तर चांगलंच होणार आणि वाईट विचार कराल तर वाईटच होणार. तुम्ही पुढे जाऊन तेच बनता जे तुम्ही विचार करत असता. म्हणूनच आयुष्यात नेहमी चांगला विचार करा. आपलं मन मोठं असलं पाहिजे. गोष्टी तर सर्वजण मोठ्याच करत असतात. राजासारखं जगण्यासाठी नोकरांसारखी मेहनत करावीच लागते. इतरांना ताब्यात ठेवणं अवघड नाहीये, पण स्वतःवर ताबा ठेवणं खूप अवघड आहे. स्वतःकडे कौशल्य असून काहीच उपयोग नसतो. यश गाठण्यासाठी आपल्याकडे असलेले कौशल्य योग्य वेळी वापरता आलंच पाहिजे. हरवून गेलेल्या गोष्टींची आठवण काढत बसू नका. तुमच्याजवळ जे आहे त्यात समाधानी, आनंदी आणि उत्साहाने राहा. आपली हार यात नाही की आपल्याला कुणीच ओळखत नाही. आपली हार यात आहे की आपण स्वतःलाच ओळखत नाही. दुःखात गुरफटलेली लोक अप्रतिम प्रार्थना करतात. जे स्वतःच्या इच्छेनुसार चालतात अशा लोकांना त्यांच्या मर्जीवर सोडले पाहिजे. आज खूप जास्त प्रेम हे नाते तुटण्याचे कारण बनले आहे, कारण ज्या गोष्टी गरजेपेक्षा जास्त मिळतात त्याचे त्या व्यक्तीला कमी महत्त्व असते. जर तुम्हाला वाटत असेल की कोणी तुमचा आदर करत नाही पण तुमच्यावर प्रेम करतो, हे फक्त तुमचे मत आहे, कारण जो आपला आदर करू शकत नाही त्याच्यावर प्रेम करणे हे अशक्य आहे. होय, मी कबूल करते की मला युक्त्या कशा करायच्या हे माहीत नाही, पण लक्षात ठेवा, मला सर्व काही समजते. तूच आहेस आणि तूच राहणार. आजकाल अशी खोटी स्वप्न लोक दाखवतात. हे जीवन आहे माझ्या मित्रांनो, येथे तुम्हाला जोडणारे आणि तोडणारे देखील भेटतील. डिप्रेशन येणे हा विनोद नाही. खूप चांगला माणूस आपले जीवन जगणे थांबवतो. म्हणूनच जेव्हा एखादी व्यक्ती डिप्रेशनमध्ये असते तेव्हा त्याची चेष्टा करू नये. जे तुमची कदर करत नाही त्यांनी पश्चाताप करावा. एक दिवस स्वतःला इतके यशस्वी बनवा की त्यांना तुम्हाला गमावल्याचं वाईट वाटलं पाहिजे. या जीवनात कुणीही शेवटपर्यंत साथ देत नाही. जे तुम्हाला सांगतात की तुम्हाला ते कधीच सोडणार नाहीत, नक्कीच ते तुमची साथ सोडणार आहेत. त्यामुळे थोडं सांभाळून. आपल्या प्रेमाला वेळ द्यावा लागतो. वेळ बघून प्रेम केलं जात नाही. काही चुका अशा असतात ज्या आयुष्यभर भरून काढता येत नाहीत. श्वास गुदमरतो जेव्हा कोणी हृदयात राहतो पण सोबत राहत नाही.
जे दुसऱ्यांमध्ये शांती शोधतात त्यांच्यापासून शांती नेहमीच दूर जाते. जे स्वतःमध्ये शांती शोधतात त्यांना शांती मिळत असते. मग आता तुम्हीच ठरवा काय करायचं. तू पण, मी पण आणि हे प्रेमसुद्धा हळूहळू सगळं काही शांत झालं. मनापासून एखाद्याला जीव लावल्यानंतर आजकाल फक्त फसवणूकच होत आहे. जिथे आपली किंमत नाही तिथे राहणे योग्य नाही. मग ते कुणाचे घर असो किंवा कुणाचे हृदय. आयुष्य कसं जगायचं हेही कळत होतं, पण चूक अशी घडली की काही चुकीच्या लोकांना आपण आपल्या आयुष्यात स्थान दिलं. मला फक्त एकाच व्यक्तीवर विश्वास होता, पण तोही व्यक्ती फसवणाराच निघाला. जो तुमची खऱ्या मनाने काळजी घेतो त्यालाच तुमच्यावर रागवण्याचा आणि नाराज होण्याचा अधिकार आहे. माणूस जेव्हा पराभूत होतो तेव्हा तो स्वतःबरोबर असून देखील चुकीच्या लोकांसमोर डोके टेकतो. फसवणुकीत जगण्यापेक्षा एकटे राहणे चांगले. गर्व दारूसारखा असतो, तुझ्याशिवाय सगळ्यांना कळेल की तू सडला आहेस. शांत रहा, कारण कोणतीही गोष्ट कायमस्वरूपी टिकत नाही. ती बदलण्याची वेळ आली आहे. साध्या सरळ माणसाला कधीही फसवू नका, कारण वरचा परमेश्वर सरळ माणसाचे उत्तर वाकड्या पद्धतीने देऊ शकतो. खोटे प्रेम करून त्यांच्या इच्छेशी कधीही खेळू नका, कारण कधीकधी तुटलेल्या मनाला सावरायला आयुष्यभर उधळपट्टी करावी लागते. माणूस हा एकमेव प्राणी आहे ज्याच्या दातांमध्ये नाही तर शब्दात विष आहे. पूर्वी फरक पडायचा, पण आता फरक पडत नाही. इथे प्रत्येक माणूस प्रवासी असतो. एक दिवस तोही आठवणीतून निघून जाणार असतो. शहाणा तो नसतो ज्याला फक्त कसे बोलावे हे माहिती असते. खरा शहाणा तर तोच असतो ज्याला कुठे गप्प बसायचे हे देखील माहिती असते. रडण्याची वेळ गेली साहेब, आता त्याकडे दुर्लक्ष केले पाहिजे. यशात मिळालेल्या टाळ्यांपेक्षा आयुष्यात वाईट प्रसंगी दिलेली साथ कितीतरी पटीने चांगली असते. तुम्ही फक्त उत्तर द्यायला शिका, जग स्वतःहून शांत होईल. चूक करण्यासाठी योग्य वेळ नसते आणि चूक सुधारण्यासाठी कोणतीही वेळ वाईट नसते. आज माझ्याकडे पाठ फिरवणारा प्रत्येक माणूस पंक्तीत असेल. कधी कधी काही गोष्टी, काही नाती रोखून ठेवल्याने तुमचे खूप नुकसान होऊ शकते. म्हणूनच आता एक सल्ला घ्या, त्यांना सोडून द्या. काही नाती मजबूत करताना ती व्यक्ती स्वतःच कमकुवत होऊन जाते.
जमाना अशा स्थितीवर येऊन थांबला आहे की ज्यांना मदत करायला जाऊ तोच माणूस पाठीमागून वार करतो. वेळ लागेल पण सर्व काही बरोबर असेल. जे हवं आहे ते सर्व काही मिळेल. हे दिवस वाईट आहेत, आयुष्य नाही. जर तुम्ही अनोळखी लोकांमध्ये राहत असाल तर ठीक आहे, कारण अनोळखी लोक शेवटी तुमचा जीव घेतात. आजकाल काही लोक लोकांची हृदये मुलं जशी खेळणी तोडतात तशी तोडत आहे. जेव्हा तुम्ही अज्ञानी होता तेव्हा तुम्ही रोज जीवनाचा आनंद घ्यायचा. जेव्हा तुम्ही शहाणे झालात तेव्हा जीवनच तुमचा आनंद घेत आहे. ज्या धाग्याची गाठ कधीही सुटू शकते त्या धाग्याला कधीही तोडू नये. साहेब, आम्ही भारी नाही, पण आम्हाला हलक्यात घेऊ नका, महागात पडेल. ते कितीही खास असले तरीही काळाबरोबर सर्व काही बदलते. वेळी सावध व्हा. आम्ही जेवढ्या वेदना सहन केल्या आहेत तेवढ्याच दुःखात तुम्हाला 100 वेळा मरण आले असते. तो समाज, ते संबंध, ती नाती लवकरच संपतात जिथे लोक फक्त स्वतःच्या फायद्याचा विचार करतात. नेहमीच आपला दोष असतो असे नाही. लक्षात ठेवा, जे कधी तक्रार करत नाहीत त्यांनाही वेदना होत असतात. मौनामुळे अनेकदा नाते तुटते. एकत्र बोला आणि एकत्र लढा. नीट विचार करूनच निर्णय घ्या, कारण इथे सहानुभूती घेणाऱ्याला हृदयदुःखी व्हायला वेळ लागत नाही. जेव्हा नात्यात शब्दांच्या सीमा तुटू लागतात तेव्हा समजून जा, नात्याचा शेवट निश्चित आहे. माणसाने एकदा चूक केली, दोनदा चूक केली तरी फरक पडत नाही, कारण चुका या माणसांकडनंच होतात. पण त्याने तिसऱ्यांदा देखील चूक केली तर त्याच्यापासून दूरच गेलेलं बरं, कारण ही त्याची चूक नसून ही त्याची सवय आहे. नातं 1 वर्ष जुनं असो किंवा 10 वर्ष जुनं असो, ते तुटायला काही क्षण लागतात. तुम्ही उत्तर द्यायला शिका, लोक स्वतःच्या लायकीत राहायला शिकतील. आयुष्यात काही गोष्टी इतक्या बिघडतात की त्यांना कधीच दुरुस्त केलं जाऊ शकत नाही. दिलेल्या शब्दाला आणि आपल्या वाईट परिस्थितीत कामी आलेल्या व्यक्तीला कधीच विसरू नका. काही व्यक्ती आपलं पूर्ण आयुष्यच बदलून टाकतात, मिळाल्यावर देखील आणि न मिळाल्यावर देखील. कुणाच्या येण्याने आणि कुणाच्या जाण्याने आयुष्य थांबत नसतं, फक्त आयुष्य जगण्याचा अंदाज बदलतो. लोकांना घाबरणं आता सोडून द्या, कारण लोक नाही तर परमेश्वर आपल्याला इज्जत देतो. संपूर्ण ताफ्याचा मीच सांभाळ केला आहे अशी भावना प्रत्येकाच्या मनात घर करून आहे. जमाना बदलला तरी आपल्याला काहीच फरक पडत नाही. फरक तर तेव्हा पडतो जेव्हा आपलीच माणसं बदलतात. आजकाल सगळे हेच सांगतात की आम्हाला वेळ भेटत नाही. समजतच नाही की व्यस्त वेळ झाली आहे की माणसं. एक वेळ मी आयुष्य असंही जगलो आहे जिथे मी रडत असताना स्वतः स्वतःला शांत केलं आहे.
आरशात चेहरा आणि जगात आनंद फक्त दिसत असतो, पण असं काही होत नसतं. आपण ज्यांची जितकी जास्त काळजी घेतो, शेवटी तीच लोक आपल्याला दुःख देऊन निघून जातात. विश्वास ठेवा, पण कोणावरही विसंबून राहू नका, कारण आजकाल विषातही इतकं विष नसतं जितकं विष लोक इतरांसाठी आपल्या मनात ठेवत असतात. लोकांसाठी तुम्ही फक्त तिथपर्यंत चांगले आहात जोपर्यंत तुम्ही त्यांच्या इच्छा पूर्ण करत आहात. त्यामुळे फक्त आपल्या आई-वडिलांवर आणि आपल्या परमेश्वरावर विश्वास ठेवा. जो तुमच्या सोबत राहूनही दुसऱ्या कोणाचा तरी विचार करत असेल तर त्यांच्यापासून लांब राहिलेलं बरं. जगण्यासाठी आधार असणं गरजेचं नाही आणि तुम्ही ज्यांचे आहात तो तुमचाच असेल याचा विश्वास नाही. आयुष्यात कोणाबरोबरही बोलण्यासाठी तरसू नका. जर तुमच्याबद्दल त्यांच्या मनात कदर असेल तर ते स्वतःहूनच तुमच्याशी बोलायला येतील. आपण स्वतःच्या नजरेत चांगलं असलं पाहिजे. दुनिया देवाबरोबर देखील भांडत असते. जिथे मला तुमची गरज होती त्या क्षणी माझी साथ सोडण्यासाठी तुमचे खूप आभार. प्रेम ते नाही की एका चुकीवरून साथ सोडून देईल. प्रेम तर ते आहे जे तुमच्या 100 चुका सुधारून तुमच्या बरोबर राहील. जो खर्च कमी करण्याचा विचार करतो त्याने कमावण्याची बुद्धी गमावली आहे. जे आम्हाला विसरले आता त्यांची आठवण काढणं देखील आम्हाला महत्त्वाचं वाटत नाही. एकटं राहण्यात आणि एकटं होण्यात खूप मोठा फरक आहे. नात्यांना वेळेच्या हलातीवर सोडणं महत्त्वाचं आहे. शेवटी वेळच सांगेल त्यांना सांभाळून ठेवायचं की सोडायचं आहे. मित्रांनो, हे कलयुग आहे जिथे लोकांना स्वतःच्या संकटांवर कमी पण दुसऱ्यांच्या सुखावर खूप जास्त दुःख होतं. मी त्यांनाही जाताना पाहिले आहे ज्यांनी आयुष्यभर साथ देण्याचा वादा केला होता. प्रेमात एवढंच महत्त्वाचं असतं की एक गप्प बसला तर दुसऱ्यानं समजून घेणं महत्त्वाचं असतं. दुनियेतील सर्वात सर्वोत्तम मास्क पैसा आहे जो सर्वांची तोंड बंद करू शकतो. चांगले व्हा, पण ते सिद्ध करण्याचा कधीही प्रयत्न करू नका. गर्दीत माझ्या हातात हात घालून जातात, काही लोक मिठी मारतात, पण शेवटी फसवूनच जातात. जो माणूस आनंदी राहण्याच्या नादात आयुष्यभर दुःखी असतो त्याला माणूस म्हणतात. जग हृदयाविषयी बोलतं, पण प्रेम मात्र चेहऱ्याकडे बघून केलं जातं. हा काळही निघून जाईल, जरा धीर धरा. जेव्हा सुख नाही थांबलं मग तेव्हा दुःख तरी काय थांबणार. दुखापत होणे आवश्यक होते, कारण जखमेसारखा कोणताही गुरु नाही. आयुष्य जगण्याचा खरा आनंद त्यांनी घेतला आहे ज्यांनी आयुष्यात प्रत्येक वेळी बदाम नाही तर धोके खाल्ले आहेत.
तुम्ही बदललात ती तुमची मजबुरी होती. आम्ही बदललो, पण आता हे आमचे तत्व आहे. शेवटी वेळ सांगेल की त्यांना सांभाळून ठेवायचं आहे की अधुरं सोडायचं आहे. नशिबात लिहिलेले निर्णय बदलत नाहीत असे क्षणभर मानूया, पण एकदा तरी तुम्ही स्वतः निर्णय घेऊन बघा, नशीब बदलेल. नेहमीच मूर्खांबरोबर भांडणं चांगलं नाही. मूर्खांपासून वाचण्याचा सर्वात मोठा मार्ग हा आहे की त्यांच्याकडे तुम्ही लक्षच देऊ नका. कोणाच्या भावनांची कधीच चेष्टा करू नका. कुणाला काय वेदना होत असतात हे त्याचं त्याला माहिती असतं. मी तुटलेली नाहीये, मी फक्त थकलेली आहे. थोडं थांबा, मी नेहमीपेक्षा चांगली परत येईन. कधीही टाइमपाससाठी नातं तोडू नका, तर नात्यांसाठी टाइम काढा. आयुष्यात सर्व काही मिळतं, पण तीच लोकं मिळत नाही ज्यांना मनापासून जीव लावलेला असतो. आयुष्य एकदाच येतं हे चुकीचं आहे. खरं तर फक्त मृत्यू एकदा येतो, आयुष्य रोज येतं, ते आनंदाने जगा. जी लोकं माझ्या आयुष्यात असण्याचा खूप अभिमान होता त्या लोकांनी मला शेवटी लांबच केलं. शेवटी तू माझा आहेस असं म्हणणारे लांब करतात आणि गोड बोलणारे पाठीमागून खंजीर खुपसतात. काय माहिती लोक इतकी हुशारी कुठून शिकतात. सोबत राहतात आणि सोबत राहून जळतात देखील. नातीही निभावतात आणि शत्रुत्वही निभावतात. चेहऱ्यावर काहीतरी वेगळे असते आणि पाठीमागे काहीतरी वेगळेच असते. गिधाडेही कुठेतरी निघून गेली आहेत. माणसं आपल्यापेक्षा चांगली ओरबडतात हे त्यांनी पाहिलं आहे. अशी काही खास माणसे आयुष्यात आली की जणू कधी जाणारच नाहीत असं वाटलं होतं आणि अचानक कधीच नसल्यासारखे आयुष्यातून निघून गेली. आपली मजा तर लोक नंतर घेतात, पण सर्वात पहिले ते स्वतःला आपलं बनवतात आणि इथेच आपली चूक होते, त्यामुळे सांभाळून राहा. आम्ही तुटलो नाहीये, आम्हाला तोडलं गेलंय. आम्ही रडलो नाहीये, आम्हाला रडवलं गेलंय. आम्हाला माहीत नाही की आम्ही कसे आहोत, पण आम्ही इतके वाईट नाही जितकं तुम्ही आम्हाला वाईट बनवलं आहे. वचन पाळणाऱ्याचा शोध सुरू आहे, अन्यथा वचन मोडणारे सर्वत्र सापडतात. कधी कधी आपण आपल्या मनाला मनवणं हेच महत्त्वाचं असतं. आपल्या सर्व अपेक्षा नेहमीच पूर्ण होऊ शकत नाही. जी लोक आपली चुकी मान्य करत नाही ती लोक तुम्हाला आपलं काय करणार? आपण कशाचा अभिमान बाळगावा? आपण मेल्यानंतर आपलीच माणसं हात धुवून घेतील आपल्याला हात लावल्यानंतर. माझ्यामध्ये एक वैशिष्ट्य आहे की मी कुणाचाच खास नाही. चांगल्यापासून सर्वोत्कृष्ट फक्त तेच बनले आहे ज्यांनी आपल्याबद्दल वाईट ऐकलं आहे आणि ते सहन केलं आहे. आजकाल लोक हक्क तर गाजवतात, पण कुणालाही शेवटपर्यंत नातं ठेवायचं नाही.
ज्यांना प्रयत्न करणं माहिती नसतं त्यांना प्रत्येक समस्या मोठीच वाटत असते. त्यांचा हिशोबही नव्हता. कदाचित आमचा गैरसमज झाला होता. ते स्वार्थाने बोलायचे आणि आम्हाला ते प्रेम वाटायचे. मी माझ्या आयुष्याच्या शेवटच्या पानाची खूप वाट पाहत आहे. ऐकलंय की शेवटी सगळं काही चांगलं होतं. तुम्ही कोणालाही तुमच्या आयुष्याचा सर्वात महत्त्वाचा हिस्सा बनवू नका, कारण जेव्हा ती व्यक्ती बदलते तेव्हा तुम्ही त्या व्यक्तीचा राग करत नाही, तर तुम्ही तुमच्या स्वतःचा राग करू लागता. ज्या लोकांना क्षणोक्षणी राग येतो ते असे असतात ज्यांना स्वतःपेक्षा दुसऱ्याची जास्त काळजी असते. लहानपणी आपण कहाण्या ऐकून झोपायचो, पण आज स्वतःच्या आयुष्याची कहाणी ऐकत रडत झोपतो. श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू देत आणि नेहमी तुम्हाला आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवू देत, ही स्वामींचरणी मनापासून प्रार्थना. तर प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आम्ही स्वामी भक्त या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील दाबा, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचलं जाईल. सर्वांनी तुमची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.